बातमी आहे जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यातील आदिवासी भाग जाणाऱ्या जुन्नर अपटाळे रोडवर ओढ्यांवरील मोऱ्यांना कठडेच नाहीत. आदिवासी भागातील अनेक गावांना जोडणारा रस्ता हा असून याच मार्गावर नाणेघाट, दर्याघाट, आबे हातवीज यासारख्या अनेक पर्यटनस्थळी पोहोचण्यासाठी पर्यटक याच रस्त्याचा वापर करत असतात. प्रवासी वाहतूकही खूप मोठ्या प्रमाणात असून सध्या घाटमाथ्यावर पाऊस सुरू असून वर्षाविहारासाठी जाणाऱ्या पर्यटकांची संख्याही जास्त आहे. यापूर्वी संरक्षक कठडे नसल्यामुळे अनेकदा या ठिकाणी अपघात झाले असून अनेकांनी आपला जीवही गमावलाय. परंतु प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष का करते हा प्रश्न या भागातील जनतेला पडलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांचा प्रवासही याच मार्गावरून होत असल्यामुळे त्यांनाही जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. अनेक ठिकाणी पुलांवरील मोऱ्यांना झाडे झुडपे यांचे आच्छादन झाले असून पूल नीटसे दिसत नाहीत. एखाद्या मोठ्या अपघाताची प्रशासन वाट पाहतोय का हा प्रश्न या भागातील जनतेला पडलेला असून प्रशासनाने वेळीच दखल घेऊन मोऱ्यांवरील संरक्षण कठडे बसावेत अशी मागणी या भागातील नागरिकांकडून करण्यात येते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.